मी डॉक्टर वासुदेव भगत आपणासमोर प्रस्तुत करीत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला वाढदिवस केव्हा आणि कोणी साजरा केला. आपल्या सर्वांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खऱ्या अर्थाने पहिला वाढदिवस कोणी साजरा केला यासंबंधीची माहिती जाणून घेणे हे अनेकांची जिज्ञासा असल्याचे माझ्या निदर्शनास आले आणि त्यासंबंधीचाच मी चिकित्सक अभ्यास करून हा प्रस्तुत व्हिडिओ आपणासमोर सादर करीत आहे. त्यासंबंधीची पार्श्वभूमी म्हणजेच 1927 पर्यंत विभिन्न क्षेत्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यामुळे त्यांना राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील प्रसिद्धी मिळालेली होती. म्हणून त्यांचे चरित्रकार चांगदेव भवानराव खैरमोडे यांनी तेव्हा विद्यार्थी दशेमध्ये असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस साजरा झाला पाहिजे अशा प्रकारची कल्पना आपल्या संपूर्ण कार्यकर्त्यासमोर मांडली. ती कल्पना योजना सर्वांना आवडली आणि त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मतारखेचा शोध घेणे सुरू झाले. प्रत्यक्ष साहेबांना त्यासंबंधीची माहिती विचारल्यास ते आपणास सांगणार नाहीत याची जाणीव लक्षात घेऊन स्वतः खैरमोडे हे बाबासाहेब शिकलेल्या सातारा येथील प्रतापसिंग हायस्कूल मध्ये गेले आणि त्यांनी तेथील दाखल खारीज बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मतारीख नोंदवून घेतली आणि 1927ला ही त्यांची जन्मतारीख माहिती मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सार्वजनिक स्वरूपात वाढदिवस साजरा करण्याच्या योजना आखण्यात आल्या होत्या, परंतु त्यांना यश आले नाही. तर म्हणूनच पुढे 1930च्या नंतर गोलमेज परिषद, पुणे करार आणि त्याही नंतर खऱ्या अर्थाने 14 एप्रिल 1933 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस सार्वजनिक रूपात साजरा करण्यात आला आणि हा 14 एप्रिल 1933 रोजी सार्वजनिक स्वरूपात साजरा केलेला मोठ्या स्वरूपाचा वाढदिवस मुंबई येथील BDD चाळ मधील फ्रेंड्स युनियन या संस्थेने आयोजित केला होता. त्या संस्थेचे पदाधिकारी गायकवाड, राघो कांबळे, जाधव यांनी विशेषतः पुढाकार घेऊन या सार्वजनिक स्वरूपात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर या कार्यक्रमासंबंधी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राबा मोरे यांनी पुढाकार घेतला होता आणि तेव्हापासून म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सार्वजनिक स्वरूपातील पहिल्या वेळी साजरा केलेला वाढदिवस 14 एप्रिल 1933ला करण्यात आला. या संबंधीचा उल्लेख प्रसिद्ध ज्येष्ठ साहित्यिक ज. वि. पवार यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये सुद्धा केलेला आहे आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी स्पष्टपणे नमूद केले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सार्वजनिक स्वरूपाचा वाढदिवस हा 14 एप्रिल 1933लाच साजरा झालेला आहे. आणि या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्ष सहभागी असलेले आप्पासाहेब रणपिसे यांनी त्यांना प्रत्यक्ष हकीकत सांगितल्याचे त्यांच्या ग्रंथामध्ये त्यांनी नमूद केलेले आहे. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस पुढे देशाच्या पातळीवर संपन्न होण्यास प्रारंभ झालेला आहे. या संबंधी अधिक माहिती आपणास अशा प्रकारची सुद्धा नमूद करण्यात येते की 14 एप्रिल 1933लाच डॉक्टर बाबासाहेबांच्या संपूर्ण तोपर्यंतच्या जीवन कार्यावर त्यांच्या कार्यकर्त्यांनी लिहिलेल्या लेखांच्या आधारे पहिला गौरव ग्रंथ प्रसिद्ध करण्यात येणार होता. ही सुद्धा एक विशेष बाब आहे. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन कार्यावरील पहिला गौरव ग्रंथाचं नियोजन 14 एप्रिल 1933ला करण्यात आला होता, परंतु प्रत्यक्ष त्याचं प्रकाशन मे 1933 मध्ये करण्यात आलेले आहे. या प्रस्तुत व्हिडिओमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला वाढदिवस आणि पहिला गौरव ग्रंथ केव्हा साजरा झाला किंवा केव्हा आयोजित करण्यात आला या संबंधीची माहिती सादर केलेली आहे. ती माहिती निश्चितपणे आपणास आवडली असेल. आपण ती माहिती इतरांना शेअर करा आणि डॉक्टर वासुदेव भगत हे चॅनल आपण निश्चितपणे सबस्क्राईब करा. या चॅनलमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांच्या विचार आणि कार्यासंबंधीचे नवनवीन व्हिडिओ अशाच प्रकारे आपल्या समोर येत राहतील. म्हणून आपण हे चॅनल सबस्क्राईब करावे. धन्यवाद.